जायचा प्लॅन केलं फिरायला.
काय आणि हे कधी ठरलं तुमचं? तुम्ही मला विचारलं का कधी आतापर्यंत? हा, स्वतःच तेवढा विचार करताय.
अगं तुझ्या बरोबर.
खरं सांगा, तिकडे फिरायला चाललाय का चड्डे घातलेल्या बाया बघायला चाललाय?
नमस्कार मित्रांनो, कशा सगळे बरे आहेत ना? परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, खूप मजेदार आहे. त्याचं कारण असं आहे की आहे ना, प्रमिलाला जी गोष्ट आवडत नाही ना तीच गोष्ट मी आता आज करणार आहे. तिला मी सांगणार आहे की मी जाणार आहे गोव्याला फिरायला आणि तिकडे आहे ना मित्रांसोबत मस्त मस्त एन्जॉय करणार आहे, सगळं करणार आहे. तर मी असं तिला मुद्दाम सांगणार आहे. तर इथून मागं मी कधी तिला सोडून किंवा तिला न घेता कधी बाहेर गेलेलो नाहीये. तर फर्स्ट टाइम असं <clears throat> मी करणार आहे की ती, मी तर काय जाणार नाहीये कुठं, पण फक्त बघूया काय तिचं इंटेन्शन येतंय, काय तिचं मत येतंय, काय म्हणते, चिडते का मोकळ्या मनाने जा म्हणते, मला काय माहित नाही काय म्हणते, पण चला बघूया एकदा प्रयत्न करून म्हणलं नक्की काय अंदाज घेऊ म्हणलं नक्की काय म्हणते काय नाही. चला मित्रांनो, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, खूप मजेदार आहे आणि व्हिडिओ तर इंटरेस्टिंग आहे. त्याच्याबरोबर मला एक मत मांडायचं मित्रांनो माझं की बराच दिवस झालाय ना, काय काय सबस्क्रायबर, म्हणजे सबस्क्रायबर नाही म्हणता येणार, आपले रेग्युलर चांगले जे सबस्क्रायबर आहे ते लाईक करतात, कमेंट करतात, चांगल्या चांगल्या कमेंट करतात. पण अलीकडे अलीकडे आहे ना मी ऑब्झर्व करायला मित्रांनो, काही लोक आहे ना मुद्दाम मुद्दाम अशा कमेंट करतात ना की नाही का काहीतरी निगेटिव्ह बोलणार, काहीतरी नाही का काहीतरी बोलणार. तर जे कमेंट करतात ना त्यांना मला एवढं सांगायचंय, मला त्यांना प्रतिक्रिया द्यायची गरज बी नाही. हा व्हिडिओमध्ये मला सांगायचं बी नव्हतं तसं, पण म्हणलं चला वारंवार कमेंट येतात तर एकदा त्यांच्याविषयी पण बोलू म्हणलं. तर जे कमेंट करतात निगेटिव्ह त्यांना मी एवढं सांगतो की मला काय घंटा फरक पडत नाही तुमच्या अशा कमेंटनं, आणि मी काय थांबणार नाही. आणि मला मी सोशल मीडियावर यायच्या आधीच ह्या गोष्टीचा विचार करून आलेलो आहे की आपल्याला ह्या गोष्टीचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे तुमच्या ह्या असल्या फालतू कमेंटमुळे मला माझ्या व्हिडिओ बनवण्यावर काय फरक पडेल किंवा मी काय पुढे जाण्यापासून राहणार आहे ह्याच्या बदली काही तुम्ही असं मनात आणू नका. तुम्हाला करायचंय ना वाईट कमेंट बिंदास करा. मला जर 100 लोक चांगले, माझे एवढे हजारो हजारो माझे सबस्क्रायबर आहेत की ते मला चांगलं कमेंट करतात, लाईक करतात, व्हिडिओला शेअर करतात, त्यांच्याकडेच बघणार ना. तुमच्यासारख्या एक दोन फालतू लोकांमुळे मी माझं <laughs> हे खराब करून घेणार नाही वातावरण. मला एवढं सांगायचं होतं फक्त. तर जे चांगले कमेंट करतायत, जे चांगलं मला <clears throat> हे करतात, व्हिडिओमध्ये लाईक करतात, कमेंट करतात, त्यांच्याकडेच मी बघणार, त्यांना बघूनच मी पुढे जाणार आहे. आणि इथून पुढे मला अजून हजारो लोक असेच भेटतील मला, त्यामुळे मला तुमच्या अशा फालतूपणामुळे काय घंटा फरक पडणार नाही. तर मित्रांनो बस एवढं सांगायचं तुम्हाला. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. चला तर मग नेहमीप्रमाणे आपला कॅमेरा सेटअप करतो आणि व्हिडिओ.
अरे बाई, पोरं कशी बी कपडे कसे बी कोंबते ती. हाय का आता माझी पॅन्ट ह्याच्यात घातली. लेकरं तर का नाही.
ए काय करायला लागले?
काय आवडवडी करले तुम्हाला? काय खुट्ट्याने बसला इथंच का कुठल्या कामाला हात नाही ना काय नाही.
अगं राहू दे ते काम आहे, सोड इकडे. अगं लय तुला महत्वाचं सांगायचे.
हाय बाबा कचरा सुद्धा बाई लेकरं काय बोललं की
ए अगं लय महत्वाचं सांगायचे काय, ये बरं इकडे 2 मिनिटं बस, 2 मिनिटं बस. काम काय दररोजच काम आहे, 2 मिनिटं मी काय म्हणावं लागलंय तर मी किती खुश आहे आज.
बसच त्याला बोल की कवर काय आलं
अगं काय झालंय, रात्री कंपनीमध्ये विषय झाला पोरा पोरांचा.
कसलं?
अगं आम्ही किती जण आहे, 1 2 3 4 5, मला तर पाच, हा आम्ही 5 जण आहे ना, गोव्याला जायचा प्लॅन केलाय फिरायला.
काय?
गोव्याला जायचंय फिरायला.
आणि कशाला?
अरे गोव्याला कशाला जायचं फिरायला? एवढं का रिॲक्शन द्यायला लागली?
तुम्ही कधी ठरवलं हे आणि मला कधी सांगायचं आता जायचंय म्हणून?
अगं रात्री विषय झाला आमचा सगळा.
हा,
म्हणलं
आणि जायचं कधी?
जायचं मला वाटतं आज किती तारीख आहे, 2 दिवस राहील फक्त.
म्हणजे 2 दिवस राहिले तुम्ही मला आता सांगायला लागलाय?
अगं मग मला उलट उलट मला वाटलं नवरा आपला कधी नाही ते चाललाय, थोडं आनंद असेल.
प्रत्येक वेळेस तुमच्याच मनासारखं कसं काय होतंय?
हा माझ्या मनासारखं काय व्हायला लागलंय?
नवरा कधी नाही तिथं काय देव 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 धर्माला चाललाय तुम्ही? नवरा कधी नाही चाललाय, नवरा कधी नाही चाललाय म्हणून सारखं तेच मला गिरवत राहतंय. काही विषय झाला की. आणि हे कधी ठरलं तुमचं? तुम्ही मला विचारलं का? तुमचं तुमच्या मनाने कसं काय ठरवलं? इतर वेळेला तर मस्त खर्च दिसतोय तुम्हाला, आणि आता इथं जायचं म्हणल्यावर हा
अगं पण
काय अगं पण मला नेलं का कधी आतापर्यंत?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हा स्वतःच तेवढा विचार करताय.
अगं तुझ्या बरोबर मला काय आयुष्य पडले की जाईल की घेऊन तुला कधीतरी, आता कधी नाही ते.
कवा कवा झाली की लग्नाला आता 12-13 वर्षे, आणि कवा न्यायचं मला?
हा
आ
अरे बरं आहे राव, मायला कधी नाही ते चाललोय तर तुझं नाचा पाडा इथं गिरवून.
कधी नाही ते, कधी कधी नाही ते म्हणजे कायम तर वर तोंड करून हिंडताय की. किती दिवसाचं केलंय तुम्ही प्लॅन?
5 दिवस जाणार आहे मी मस्त.
कसं कसं कसं
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
5 दिवस?
मग तू का बरं असं करायला येडा मी? हा तुला काय कमी केलं का मी? हा तू तू काय तुला असंच करतो का मी कुठे जायचं म्हणल्यावर? हा
मी गेले का कुठं असं 5-6 दिवस?
काल तर गेलतीस की पाणीपुरी खायला मैत्रिणी बरोबर. हा
5-6 दिवसाचं फिरायचं आणि पाणीपुरी खायला हे 15-20 मिनिटं सुद्धा गेले नसेल मी चौकात. मला सांगायला लागलाय. ह्याची बरोबरी करता का तुम्ही माझ्यासोबत? हा खरं सांगा, तिकडे फिरायला चाललाय का चड्डे घातलेल्या बाया बघायला चाललाय?
अरे
कशाला चाललाय, कशाला चाललाय नेमकं? हा मला घेऊन जा म्हणल्यानंतर तर लय रोग येतोय.
बरं ऐक, बरं ऐक, तू नको देऊ. काय जरा जाय गेलं तर काय फरक पडायला? बघितलं तर काय एवढं काय एवढं काय आम्हाला पसरणार आहे? हा मग काय डोळे आपण फिरू काय तिथं बीचवर?
बघितलं तर म्हणजे लय शॉक आहे का तुम्हाला बघायचं दुसऱ्याचं?
मग काय तिथं बीचवर काय डोळा असं पडदा बांधून फिरायचं काय?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
हा
पडदा बांधून फिरायचं का? तुम्ही जायचं नाही बरं का, काय झालं तरी.
बरं ऐक,
काही मला माहिती तिकडे गेल्यावर तुमची पिण्याची नाटकं चालू होतील.
मी मग बरं झाला विषय तूच काढला.
अजिबात नाही जायचं.
मी पिणार आहे तिकडे गेल्यावर. मी काढणार नव्हतो, मी सांगणार बी नव्हतो, मी सांगणारच नव्हतो.
मी हिथनं लाकूड घेऊन येणार तुमच्या माग. तुमच्या
तूच तोंडानं म्हणलीस पिणार आहे, मग पिणार आहे मी, लय पिणार आहे.
पिणारा म्हणलं नाही मी, मी पिणारा म्हणलं नाही का तुम्हाला?
तूच म्हणलीस आता ते तू पिणार आहे तिकडे म्हणून.
माझ्या शब्दात असं उलट करून घ्यायला लागलाय का तुम्ही लगेच?
काय उलट केलं मी?
मग
तूच म्हणली की आता पिणार आहे का तिकडे, मग पिणारच आहे की.
हा तिकडे चड्ड्या घातलेल्या बायका बघायला मूत प्यायला पाहिजे म्हणताना तर चाललाय ना एवढ्याच तुम्ही हरकून करून.
हा, माझ्यासोबत चला म्हटलं की नाही होत, रोग येतो लगेचच. माझ्यासोबत जायचं म्हणलं की, फिरवायला चला म्हणलं की मंदिरला दाखवून आणतात मला.
तुझ्या संग येतो नुसतं वज वागवायला माग माग. जरा इकडे तिकडे बघितलं टारा टारा वरडतीये.
हा मग नवरा नाही घ्यायचं, कोणी घ्यायचं? गरजच काय म्हणते मी दुसरीकडे बघायचं.
काय खायचं नाही, काय प्यायचं नाही, कुणाकडे बघायचं नाही, नुसतं बाई लागत माग ते पिशव्या मागत फिरायचं तुझ्या.
हा मग गरजच काय पाहिजे एवढी चांगली बायको असताना? हा मग तुम्ही नाही घ्यायचं का? शेजारच्या माणसाला बोलवू का घ्यायला?
ते तसलं मला काय माहित नाही, मला काय माहित नाही, मी जाणार आहे.
तुमची बायको म्हणलं तुम्हाला सांगणार की. मला माहित नाही, तुम्ही जायचं नाही, जाऊनच दाखवा तुमचं.
काय आबाळ बघ तुम्ही काय काय व्हायचं मी जाणारच आहे.
पायच तोडून तुमचं पायच तोडून जायचं म्हणलं.
नाही
नीट सांगायला लागले काय हल्ला बिल्ला असं जागेवर ना. तुम्हाला आता सांगले जागेवर ना हल्ला असं तर बघाच तुम्ही.
काय डोक्याला ताप आहे राव.
काय डोक्यात ताप आहे म्हणजे?
कधी नाही ते चाललोय असं का?
कधी नाही ते म्हणजे दरवर्षी तुमचं ट्रिपचं असते, मी काय बोलत नाही. ह्यापर्यंत आपल्या दोघांचं काय ठरलं होतं, प्रमिला ह्यावेळेस मी कुठं कोणासोबत जात नाही, आपण जाऊ म्हणून. आणि मग माझ्या प्लॅनचं काय झालं? आ माझ्या प्लॅनचं काय झालंय?
सगळी पोरं चल मला म्हणतच होती तू काय येत नाही, तू काय येत नाही. खरंच करून दाखवलं तुम्ही.
हा राहते की मग काय गरज आहे तुम्हाला जायची?
पैसे दिले मी कॉन्ट्रीब्युशन दिलंय, पैसे देऊन बसलोय.
मी घेते माघारी, कोण देत नाही बघते जा बा देईन, मी देते मी घेते माघारी. द्या इकडे फोन, मी फोन करते.
नाही जाणार मी, मला जायचंय.
सांगितलं कळत नाही का?
काय अशी अडकत करायला लागली तू?
एडेगत म्हणजे माझ्यासोबत म्हणलं रोग येतो तुम्हाला आणि एकट्याकडे जायचं म्हणलं मग चालते ना मस्त.
हा सगळं पगाराचा हिशोब तुझ्या हातात असतंय, सगळं एक एक रुपया कधी खर्चित नाही, कुठे जात नाही, काय नाही.
हा ते तुमच्या हातात म्हणजे तुम्ही खात बच्चीला मग सगळंच.
एक रुपया खर्चाला देत नाही, काय नाही. कसं तर मी पैसे इकडून तिकडून ऍडजस्टमेंट करून चाललोय, तर तिथं वरून अजून माझ्या डोक्याला ताप द्यायला इथं.
हा मग काय गरज पडली तुम्हाला जायची?
काय गरज पडली म्हणजे काय गरज पडली म्हणून जात असतील काय तिथं?
हा मग गरज पडली तर असेल तिथं. एकदा सांगितलं लक्षात आहे तुमच्या, जायचं नाही म्हणजे नाही.
बरं ऐक हो, तू मस्करीचा विषय बाजूला ठेव. बघ सगळी सगळी तयारी झाली आहे माझी.
मी तर सिरियस बोलायला मस्करी काय?
5-6 दिवस मी जाणार आहे. मस्तपैकी काय कर माहितीये का, माझे आता कपडे बिपडे चांगले चांगले धुवून आणि काय कर इस्त्री कर मस्तपैकी. आणि तिथे गेल्यावर मला एक बरमडा घ्यायचा आहे, एक टी शर्ट घ्यायचा आहे, ती गोव्याचा नाव लिहिलेलं टी शर्ट घ्यायचा आहे, बरमडा छोटा घ्यायचा आहे आणि एक गॉगल घ्यायचा आहे.
आणि बायका बघायचं म्हणा उघडे
अरे मग काय आता काय तिथं काय डोळे झाकून फिरायचं का?
कपडे का? कपडे तर तुमच्या कपड्याची वाटच लागली.
अय
कपडे कपडे पाण्यातच घालते आता सगळे कपडे, पाण्यातच घालते आता.
अरे
आत देत नाही कपडे देत नाही.
नाही नाही ठेवते कपडे कपडे.
जायचं नाही मी सांगितलं तुम्हाला. मी तुम्हाला जायचं नाही सांगितलं. मी जायचं नाही सांगितलं. मी जायचं नाही सांगितलं तुम्हाला.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी।
ऐसा मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this?
अरे काय लावले कपडे माझे घाल, माझा शर्ट
असंच करणार, असंच करणार. जायचं नाही सांगितलं तुम्हाला. तुम्हाला जायचं नाही सांगितलं मी. जायचं नाही सांगितलं तुम्हाला. अजिबात जायचं नाही तुम्हाला.
काय बाहेर गेल्या करून किरकिर करायला लागली.
कसं जात आहे बघ.
हो ही पॅन्ट बर, हो ही पॅन्ट घे.
ही पॅन्ट का तिकडं तिकडं ही पॅन्ट भरते आणि इकडं आणि इकडं सोडा. मी तुम्हाला नाही सांगितलंय.
बरं ऐक मला, तुझं ते पैसे साठवलेले बघितले मी कपाटामध्ये, 4000 रुपये आहेत, त्यातले 3000 रुपये
Control.
Control.
दे मला 3000 दे मला त्यातले.
माझे पैसे, पैसे कुठे आहेत माझे? पैसे दे पहिले, पैसे दे.
मी दिले त्यातले दिले तिकडे 2000 रुपये.
देवा,
2000 रुपये दिलेत मी ऍडव्हान्स त्यांना. ते म्हणले तुझं काय खरं नाही येण्याचं, तू घरी गेले की परत नाही म्हणून सांगतोच फोन करून. म्हणून मी त्यांना काल 2000 रुपये दिले. तर 2000 रुपये राहिलेत कपाटात, ते मला खर्चाचे, कारण खर्च 5-6 दिवस म्हणून मला पैसे लागणार. मी अजून इकडून तिकडून अरेंजमेंट करतो काहीतरी.
मी इथं माझं एक एक रुपये तुम्ही मला जरी 100 रुपये दिले तर त्यातला मी 20 रुपये खर्चून 80 रुपये सेव्ह करते. जाऊ दे देवा, नको आपल्याला कशाला जातील. माझे पैसे तुम्ही तुमच्या कामासाठी नेले का? आ हे तर लेकरं मला मध्ये आधी किती वेळेस म्हणतात मम्मी मला खायला दे पैसे, मग ते लेकराला देत नाही मी, माझं मन मारून राहते. ते पैसे तुम्ही नेले, एक तरी मला सांगितलं नाही तुम्ही.
काय तू किती असं असं तू जाणून दिले जणू का मी असं तिकडंच चाललोय राहायला.
काय सांगू तुझ्यासारख्या भुरट्या माणसाचं, काय सांगू तुझ्यासारख्या भुरट्या माणसाचं.
हा
कुठली बाईक त्या मागं मागं जाशीला.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
पण आहे माझं मग आता
ऐकायचं नाही. तुम्ही माझे पैसेच का दिले? माझे पैसेच का दिले तुम्ही?
तू मग काय करायचं होतं मी?
हातच कसा लावला? आ काय करत होतं म्हणजे तुम्ही पहिलं मला
हा माझं काय आहे का नाही त्या मित्रामध्ये, माझं काय वजन आहे का नाही? हा मग आधीच मला म्हणलं होते तू काय येत नाही, म्हणलं लावा त्याला, त्यांना म्हणलं ठीक आहे बघा, म्हणलं मी चॅलेंज लावतो, म्हणलं पैसे डायरेक्ट फेकले तोंडावर त्यांच्या.
कायला वजन पाहिजे? फुसकं वजन कायला वजन पाहिजे? इथं माझ्याकडं माझं बायकोचं पैसे घेऊन तोंड फेकताय काय पोरांच्या? हा दमा असेल तर का नाही स्वतःच पैसे फेकायचं ना. बरं मी म्हणते पैसे फेकायचंच कशाला, जातायच कशाला?
मला देतीस का?
मी म्हणते
मग दिले का फेकायचं म्हणजे असं हात दिले त्यांच्या.
तुम्ही म्हणते जातायच कशाला?
अगं मस्त आता गोवा म्हणलं
आ तुम्ही आता चोऱ्या करायला चालू केलं काय? आ क्रेडिट कार्ड माझ्याकडे, पाकिट माझ्याकडे म्हणता आता माझंच पाकिट लुटायला लागले का तुम्ही?
मग असं असं तर देत नाही, मग कसं पर्याय नाही माझ्याकडे आता.
घरातच चोर झाले का तुम्ही? मला का नाही सांगितलं? तुम्ही जायच्या तोंडावरच कसं काय मला सांगायला लागलाय?
बरं आता ह्या गोष्टी बोलून उपयोग नाहीये, सगळं फायनल झाले, सगळं झाले. तू बॅग भरायला घे, कपडे धुवायला घे.
तुमचे कपडे बघा कशी वाट लावते मी आता. अजिबात जायचं नाही तुम्ही, मी फायनल सांगायला लागले तुम्हाला, जायचं नाही.
अरे, जायचं ना म्हणजे काय, जायचं ना विषय संपला का?
मग सांगितलं नाही एकदा जायचं नाही म्हणून? सांगितलं का नाही जायचं नाही म्हणून?
मी जाणार आहे बघ, तुला काय करायचं कर. इथं सांग इतकं गुढीत बोलायला लागलो तर तुम्हाला डोक्यावरच बसायला लागलेच माझ्या.
जाणार जायचं आहे का तुम्हाला?
मी जाणार आहे.
जायचंच आहे?
हं.
सोडा, मी माहेरी जाते, तुम्हाला कुठे तिकडे जा.
ऐ, थांब थांब थांब. ऐक बाई, ऐक नको चिडू नको उग. हा बारीक बारीक गोष्टीला एवढं चिडत असतात काय? बरं, ऐक माझं, तू काय चिडू नको.
सोडा मला.
आता झालंय सगळं, दिलं पैसे जमा झालेत आपलं, गप्प आपलं कपडे बिपडे आवरायला घे. हा ऐ!
आवरा नाही तर बसा. ठीक आहे, तुमचे कपडे आणि तुमचं सगळं घ्या.